हा पहा आमचा हॉल आहे. हे इथनं एंट्रन्स आहे. खरा एंट्रन्स हा आहे पूर्वेकडनं आणि ही नॉर्थ साईड. तर हे असं आता बरंच सामान लागायचं आहे अजून. या खुर्च्या आम्ही आणल्या आणि अगदी मिनिमल आम्ही असं ठेवणार आहे इथे, जास्त काही गर्दी करणार नाही. हे पहा इथे पसारे बघा. हे आता मला आवरायचे आहे जायच्या आधी. हा इथनं असा जिना गेला आहे वरती, वरचं दाखवीन मी कधीतरी. आणि या बेडरूम्स दाखवते. हे दार, हे समोर टॉयलेट आणि इथे सिंक आहे. साहेबांनी पसारे केले आहेत भरपूर. आणि ही चांगली प्रशस्त अशी बेडरूम आहे. आणि या बेडरूमच्या या खिडकीतनं स्विमिंग पूल दिसतो. हा जलपर्या बाहेर पण आलाय. काय झालं का पोहून?
काय
हां,
काय
जा ना परत, मारा उडी मारा देशपांडे.
उडी नाही मारतात मला.
सुंदर बगीचा आहे. आता हे पहिल्यांदा टॉयलेट केलं, याला झाकावं लागणार आहे कारण हे समोर चांगलं दिसत नाही. आणि ओव्हरऑल आता हळूहळू डेव्हलप होत आहे हे. अरे ऊन आलं रे, काहीच दिसेना मला.
हा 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 हा.
वा, स्वच्छंदपणे चाललेलं आहे. त्या नातवंडांची आठवण येते की पोरं आली की किती मस्ती करतील या पाण्यात.
हा.
मुलं आली छोटी की किती मस्ती करतील म्हटलं.
बापरे, है ना.
शौर्य आणि आहान.
हा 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 हा, थोडासा.
झालं, आता भूक पण लागणार तुम्हाला. मी तर जेवले.
हो.
या देशपांडे.
इथे बसा.
हे पा कसं टाकलंय सगळं.
अगे, इकडनं मस्त पाणी येतं जोरजोरात.
टॉवेल फेकला, याला तर स्टँड हवा. हां
आणि इथं पाणी येतं जोरात.
हो का,
हा, तर पायाला लागतं मस्त.
चांगलं आहे.
थेरपी होऊन राहिली.
काय ते फिल्टरवाला प्रकार आहे का?
हा, फिल्टरचं.
ओके. हे पहा, हे आमचं गार्डन. आणि इथं सुंदर झाली आहेत झाडं, आता वाढत आहेत. आणि तिकडनं त्या तिकडे बसू शकता तुम्ही खूप आरामात. तर खुर्च्या सध्या लावल्या नाही आहेत. बाहेर खूप उष्मा आहे हवेत, ह्युमिड झाला आहे ना सध्या. ऊन आलं आहे बाबा.
हो, काही नाही, असं एवढं नाही
चला इथे खुर्चीत बसूया आपण. मात बसले आहे इथे खुर्चीत. आणि हा माणूस अजूनही स्विमिंग पूलच्या अवतीभोवती आहे. टाइमपास चाललेला आहे निव्वळ. जेवले, मी जेवले, तर थोड्या वेळाने हे जेवतील आणि मग आम्ही निघू, घरी जाऊ. चहाच्या वेळेपर्यंत घरी. अशी खूप मस्त हवा आहे, एकदम मोकळं आहे, पॉल्युशन नाही. फार्म हाऊसेसचीही मजा असते. आणि सगळे आम्हाला म्हणतायत की एक टिपिकल फार्म हाऊससारखं बांधलं नाही तुम्ही, एक प्रॉपर घर बांधलं आहे, खूप छान आहे. खूप सिम्पल डिझाईन, खूप सिम्पल आहे, पण छान आहे, प्रशस्त आहे. आम्हालाही वाटलं नव्हतं एवढं कधी होईल म्हणून, पण झालं. रमले आहेत, रमले आहेत. ऐ ग, हे सगळं झाडून काढलं मी आत्ता. अजून तरी माणसं नाही ठेवली आहेत, कारण मग इथे घराला कुलूप ठोकून आणि मग कोणाच्या तरी हातात किल्ली देऊन कोणीतरी घरात शिरणं आपल्या अपरोक्ष. अजूनही आम्ही या भानगडी नाही केल्या. जेव्हा कोणी मिळेल काम करणारं, गार्डनचं काम करणारा म्हणालाय की मी बाकी कामं पण करीन, तेव्हा त्याला विचारून बघू आम्ही. आल्याबरोबर घर झाडून दिलं, थोडंसं पुसून दिलं तरी खूप आहे. घर म्हटलं की मेंटेन करावं लागतं. ही झाडं केळीची नाही आहेत, पण मग याला काय म्हणतात? हां,
काहीतरी याच्यातलाच प्रकार आहे.
हे खूप उंच होतं. आणि
नाही, उंच नाही, एवढे उंच उंच
हां, तिथे तर आहे ना रेस्टॉरंटच्या समोर लावलेली त्यांनी,
खूप जास्त नाही उंच, एक सात आठ फूट, दहा एक फूट होते.
पण हीच का लावली त्यांनी?
दिसायला चांगले दिसतात, म्हणजे एकदा असे प- पूर्ण पसरले ना, it look nice, green दिसतं ते.
हम्म. आता मी समोरच्या साईडला जाते. इकडे इकडे ना हे धूळ जायचं आहे, आता बाहेर जाईल हे धूळ. आणि हे असं खूप सुंदर काच आहे त्या ग्रिलच्या दारांना, बाकी कोणी येऊ शकत नाही आतमध्ये. हे बघा, हे इथे असं बसायला केलं आहे. इथे आरामात बसून तुम्ही गप्पा मारू शकता एकमेकांशी. हे दिवे आहेत ना, हे दहा वॉटचे वगैरे असे आहेत. आणि रात्रीच्या वेळा जेव्हा लावतो ना आम्ही, पूर्ण घराला चहूबाजूंनी लावलेले आहेत असे अंतरावर, तर ते घर मग अंधारात नाही दिसत, खूप सुरेख इल्युमिनेट होतं ते. हे पहा, इकडेही काही झाडं लावलेली आहेत अशी. मला नावं माहिती नाही, फक्त कर्दळीची माहिती आहेत मला, बाकी I don't know the names.
आणि <clears throat> इकडे जाई जुई, आता एक प्राजक्त लावू. आणि हे फर्न ऑफ नाही काय म्हणायचं, फ्लेम ऑफ फॉरेस्ट, हे ही जी मोठी दिसत आहेत आमच्या साहेबांना फार आवडतात आणि मला आवडतो गुलमोहर. तर तो गुलमोहर तिकडे दूर गेला आहे, तो मला आता माझ्या नजरेच्या टप्प्यात हवा म्हणून समोरच्या प्लॉ प्लॉटच्या तिथे लावण्यात आला आहे. सो that मी इथे बसीन तेव्हा मी गुलमोहरला बघीन. माझ्या बालपणीच्या खूप आठवणी जुळलेल्या आहेत त्या गुलमोहराशी. तर सांगत होते मी की इथे भाजीपाला येईल सगळा. आणि इथं साईडनी हे जे काळं हे टाकलं आहे पाथवे टाईप, तिथे आता काय गट्टू लावतात की काय करतात माहिती नाही. तर जायला यायला आणि भाज्यांचे वाफारे असे राहतील. खूप भाज्या काढू आम्ही नेपाळला असताना खूप भाज्या आम्ही घरात उगवल्या होत्या, कारण ते घरही म्हणजे बंगलाच होता तो आणि खूप जागा होती ऐसपैस. कधीतरी ते घर मला त्या व्हिडिओज मिळाले तर दाखवीन. सुंदर होतं सगळं आणि हवा छान होती ना बीरगंजकडे. अरे अरे वा वा, मी उलट्या डायरेक्शननी बसली आहे. इकडे बघायला पाहिजे तर तिथे टेकून बसायचं आणि असं मस्त वाटतं. आहा हा, बैठो आराम से, खा पी के एकदम खुश है. साहेब आमचे गेले शॉवर घ्यायला. रात्रीला थोडंसं एकटं वाटतं, पण या समोरच्या बंगल्यामध्ये जर एखादी पार्टी आली तर तेही नाही वाटत. मग तिथे थोडं थोडीशी जाग असते, रात्रभर त्यांचे बाहेरचे दिवे सुरू असतात आणि असं मस्त वाटतं. झालं का? वाजले का बारा? जेवतील. हम्म, आटोपली साहेबांची आंघोळ आटोपली. आता त्यांना भूक लागली असेल. मी डबा घेऊन आले आहे बरोबर, ते पा तिकडे सगळं ठेवलं आहे तामझाम. भाजी पोळी वरण भात सगळं आणलं आहे बरोबर. माझी तर साडे अकरा पावणे बाराची वेळ असते, त्या वेळेत जेवून घेतलेलं बरं असतं, नाही तर आपल्याला सगळेच त्रास आहेत, त्याच्यामुळे चुपचाप खाऊन घेणं.
ते जिना साफ करू का विचार करते, पण आता अंगात त्राण नाही आहे, कारण हे बरंच पुरलं मला. आता इथे उभ्या उभ्या आम्ही त्या मॉपला फडकं लावून किंवा तो पोछा आहे एक, त्यांनी आम्ही पुसून काढतो ही लादी, ते स्वच्छ होऊन जातं, पटपट होतं. थोडासा व्यायाम पण होतो. अजूनही करवत आहे तोवर करायचं. इथनं स्विमिंग पूल दिसतो. खूप प्रखर लाईट आहे. हां, हा पहा या दारातनं मी तिथे खुर्ची नेऊन ठेवली.
हा.
हां, काही नाही, स्वतःशी बडबड करत बसले. आजचा आमचा खुशीचा दिवस आहे, कारण आमच्या जावयाचं प्रमोशन झालं. आता खूप मोठी पोस्ट त्याला मिळालेली आहे आणि बऱ्याच कंट्रीज तो कव्हर करेल, त्याच्या अंडर राहतील. म्हणजे अमित कसला हेड आहे?
ते बाहेर ठेवतो जरा, बाहेर बारा लागेल. हा.
हेड ऑफ what global? माझ्या लक्षात नाही. तर फार्मा कंपनी आहे आणि त्यामुळे आनंदाचा दिवस आहे. छान वाटतंय, मस्त वाटतंय. Helping himself, it's a self service. <laughs> भूक लागली ना? लोणचं घेतलं की नाही?
हो.
मिरचीचं लोणचं घेतलं का?
येस.
हा जो ओट्यावरचा कचरा आहे विविध प्रकारांचा, तो आता नाहीसा होईल, कारण मी एक कबर्ड ऑर्डर केला आहे प्लॅस्टिकचं. इथे अशाच वस्तू आता ठेवण्यात येतील, फार काही तामझाम वाढवायचा नाही आहे. आणि मग ते सगळं व्यवस्थित आतमध्ये पॅक झालं की सगळं छान दिसेल. त्या फ्रीजचा सध्या काही उपयोग नाही. इथे दोन तीन दिवस राहिलं तर फ्रीज चालू करायचा, कारण दुधाची पाकिटं आणल्या जातील, दही आणल्या जाईल, आणखीन काही घरनं वस्तू आणल्या ज्या फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतील, है ना बाबा? पण असं बंद फ्रीज ते ते खराब नाही होत का?
सुरू करायचं नाही, उघडं ठेवायचं जरा. आलो की मी आवाज देतो ना त्याला. या दिला नाही तर तू केलंच नाही सुरू.
हम्म.
आवाज आवाज द्यायची, मग सुरू करायचं थोडा वेळ बस.
आराम फरमावतोय. आराम तर करायला हवा. इतक्या रूम्स, दोन दोन बेडरूम्स आहेत, एक खालती आहे, एक वरती आहे, हो की नाही? मग आल्यासारखं आराम पण करून घ्या, कामं करा, खा प्या, आराम करा आणि मग निघा. आता आमचे जे समधी आहेत त्यांना घेऊन एकदा आम्ही आता संध्याकाळी येऊ, इथे रात्री राहू. तसे आम्ही तीन रात्री इथे घालवले आहेत आणि छान वाटतं रात्रीच्या वेळा, शांत असं सुरेख वाटतं. आणि इकडे सगळं असं पूर्ण लाईट्स लावले घराचे, वरचे खालचे सगळे, की घर असं सुंदर दिसतं, एकदम मस्त. पण आता गेट लागला आहे, आतापर्यंत ते सगळा तो भाग उघडा होता आणि तिथनं जंगली जनावरं यायचं खूप हे होतं, म्हणजे संभव होता. जंगली जनावरं आली असती तिथनं. कारण सकाळी आम्ही जेव्हा निघालो तेव्हा हे गाडी काढत असताना यांना एक रानडुक्कर दिसलं, असं गलेलठ्ठ भलं मोठं. ते आत येऊच शकतं ना, जर इथे रस्त्यावर बाजूला होतं तर ते आत आलंच असतं नक्की. आणि एक आमच्या ओळखीचे, त्यांचा प्लॉट थोडा आधी येतो, त्यांच्या प्लॉटवर एक त्यांनी आपलं कुत्री ठेवलेली आहे. तर त्या तिच्या पिंजऱ्यासमोर रात्रीच्या वेळा बिबट्या येऊन उभा होता. तिला सांभाळायला एक माणूस ठेवला आहे. त्या माणसाने त्या खोलीच्या आतनं बघितलं, खिडकीतनं पाहिलं त्यांनी त्या बिबट्याला. एकदा रात्री आला आणि एकदा दिवसा पण आला होता. म्हणजे हे सगळे प्रकारही आहेत. तर मी यांना म्हटलं की बसायचो आपण गप्पा मारत आणि एकदम समोर उभं ठाकायचं काहीतरी होऊच शकतं. जंगल आहे, सभोवताली जंगल आहे आणि बऱ्यापैकी दाट जंगल आहे. तर इथलं जेव्हा रेस्टॉरंटचं काम सुरू होतं तेव्हा एक वाघीण आपल्या पिलाला घेऊन आली होती. असं खूप जणांनी तिला बघितलं. भीती पण वाटते जेव्हा तुम्ही जंगलात आयसोलेटेड भागात तुम्ही राहताय, आजूबाजूला माणसांची वर्दळ नाही, अशा वेळा थोडंसं कणकणल्यासारखं होतं.
उद्या द्यायच्या, मी त्याला सांगितलं त्यांना घेऊन टाकून देशील चादर आणि उषा बाकी.
गोड आहेत ते, किती गोड आहेत ते, किती गोड. जोरात येतोय.